Audio Jungle. नमस्कार मी साक्षी बिराजदार आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह जागणं हे तो जागणं पडेगा एक राष्ट्र के लिए तलवाडास पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेले राजपूर येथील तलवारीने केक कापणाऱ्या तरुणास तलवाडा पोलिसांकडून दिनांक अकरा आठ दोन रोजी पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी अंमलदार यांना प्रसारमाध्यमांच्या व्हॉट्सॲपवर आरोपी नामे बिलाल मुंशी शेख राहणार राजपूर तालुका गेवराई जिल्हा बीड याने त्यांच्या नातेवाईकाच्या लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त एक लोखंडी तलवार घेऊन फोटो व्हायरल झाल्याची खात्री लायक माहिती मिळाली त्यावरून पोलीस ठाणे तलवाडा येथील अधिकारी अंमलदार यांनी बिलाल मुंशी शेख राहणार राजापूर तालुका गेवराई जिल्हा बीड यांचे राहते घरी जाऊन झडती घेतली असता त्यांच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने ते जप्त करून नामे बिलाल शेख वय वर्ष राजपूर तालुका गेवराई जिल्हा बीड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कुवांत सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पांडकर उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू पोलीस ठाणे तलवाडा येथील सहपोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे तलवाडा येथील पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कोळी पोलीस हेड कॉन्स्टेबल नारायण काकडे पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहसिन शेख पोलीस अंमलदार अमोल अवस्मर यांनी केली पुढील तपास तलवाडा पोलीस करत आहेत अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली धन्यवाद बहुजन सैनिक महाराष्ट्राला येला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा